असत हे कसली फास्ट जाता होडी. चलू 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 चल असं ए जात जात. ट्रॅप उचलू गेलो आणि एक आमका कुर्ली दिसली. जाता होडी होलवता होलवता तर तिका आधी धरूया. हे बघ कसली मोठी आहे बघ. तशी अशी आमका दोन तीन गाव. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही बऱ्याच दिवसांनी, मतलब बऱ्याच महिन्यांनी म्हटलंच तरी काय नाही, पण बऱ्याच महिन्यांनी सृष्टी आणि मी चाललो खेकडे पकडू. तर चला बघूया, कारण गणपतीपासून आम्ही खेकड्यात गेलो नाही, ट्रॅपचाच काम चालू होता. तर सध्या ट्रॅपचा काम थोडा कंट्रोलमध्ये आहे, म्हणून म्हटलं जाऊया खेकडे पकडू. तर चला, आणि मी काल ट्रॅप पण टाकून इलोय, त्याच्यात पण बघूया काय गावता काय, तर आपण ह्याच व्हिडिओत बघूया आपण. कारण काल दुपारी टाकलेलं आहे, त्याच्यानंतर मग संध्याकाळी जाऊ गावला नाही, तर आता जातलो तिकडे, तर तिकडेच बघूया. तर चला जाऊया ना, गावतील ना खेकडे, तर बघूया आज खूप दिवसांनी काय गावता काय, भरती तर इली आहे. चला आम्ही पगोले टाकूक सुरुवात करतो. टाक हैसून एक मागे टाकलो, हैसून आता टाकीत टाकीत आम्ही से सरळ जातलो. तर बघूया आपल्या काय होतं. आधी थोडे बांधण घेतले आणि थोडे थोडे बांधण टाकतो, तोपर्यंत त्याच्यात कुर्ले येऊन राहतील. बरोबर टाक. असे आम्ही आता सगळे पगोले टाकून घेतो, त्या बंडलातले पण बांधण टाकून घेतलो. आम्ही आज बांधलो मोरीचा मांस, मोरीची चामडी म्हणजेच बेबी शार्कची चामडी. तर आधी टाकून घेऊया ना, चल होतील टाकून. आता दोन तीन रवले, पण आता लोट लागला, बघूया आता उचलताना टाक, उचलताना काय होत आता. होडी ओलव गावता, कॅमेरा धरू गावता काय तर बघूया, नाही तर मग मी पगोले उचलीन होडी ओलवून आणि सृष्टी मग कॅमेरा पकडीन. तर बघूया कसा शक्य होता आपल्याक. आधी टाकून घेऊया आणि दोन तीनच ना, हां चल शेवटचे दोन आहेत ते सृष्टी बांधून घेता. मी ह्या साईडला टाकतोय कारण इथे झाड पडला, त्यामुळे पुढे जाऊ आपल्या गावाचा नाही, म्हणून या साईडला टाकून घेते. आणि नंतर जाऊया आपले ट्रॅप उचलूक. ट्रॅप काल टाकलंय, तर बघूया काय गावतं ते. हे मी दोन या साईडला उतरान होडी असून टाकून घेते. चल टाकू हे मी.
तवसर हय टाकतोय हे तिथे बांध तवसर. ट्रॅप उचलू गेलो आणि एक आमका कुर्ली दिसली. जाता होडी होलवता होलवता तर तिका आधी धरूया. हे बघ कसली मोठी आहे बघ. तशी अशी आमका दोन तीन गावले. हे बघ. हे बघा तर नका जा, बरी आहे बरी आहे. आमका असे दोन दोन तर गावलेच, दोन गावले ना आपल्या. ह्याच्या आधी गावली ती पण मोठी आहे, पण ती व्हिडिओ करू गावलो नाही कारण ती पळा होती, त्यामुळे व्हिडिओ मोबाईल चालू करीसर ती जाणार असती. ही बघ कसली मस्त. जाऊया, असे गावतात ते पण सोडायचे नाही सध्या, पकडायचे. असे फिरल्यावर गावले असते वरती फिरल्यावर, जाऊन दे आपले पगोले पण उचलूचे आहेत ना. चल तर आपल्या दोन कुर्ले ऑलरेडी गावले आहेत, तीन कुर्ले असे वर फिरणारे, दोन दाखवूक नाही गावले, एक दाखवूक गावली. आता आपलं पहिलं ट्रॅप उचलूया, बघूया काय असा काय ट्रॅपमध्ये गॅरंटी कमी आहे. आणि ह्या साईडला कुर्ली तशी कमीच आहे ना. केवढे आहेत बघूया, दोन आहेत ह्याच्यात. ठीकच चल बऱ्यापैकी आहेत, मग दाखवूया. आणि दोन तरी गावले भरीक भर. चल
दिसले.
हे बरे आहेत बरे आहेत. ओके
आता ह्याच्यात काय?
तो बंद करून ठेव. तर मित्रांनो आता दुसरं बघूया ट्रॅप उचलून गावलो. तो बघ धरा, पाणी होडी व्हावता, पाणी बघ कसलं लोटा असा का. अरे वा खतरनाक, असे गावाक होय कुर्ले बघ. किती होत, एक दोन तीन चार पाच सहा सात कुर्ले रे बघ. बघा सात कुर्ले गेले रे बघा, कसले आहेत बघ मस्त. बऱ्यापैकी सात कुर्ले गेले आपल्या ट्रॅपमध्ये. तर चला ह्याने तर काम मस्त केल्यान हे बघ, बरे आहेत ना.
होय.
चल कामच झाला.
सोडलं.
मी म्हटलेलं आहे काय गावाचा ना गावले. आता वत आहे त्याच्यात. हां चल वत्ताना काय दाखवूया नको. मित्रांनो शेवटचं पिंजरं उचलूया. आपल्या अजून पगोले पण उचलूचे असत तरी उचलूया आणि जाऊया पटकरून पगोले उचलू, कारण पगोले टाकल्यावर बरंच वेळ झालो. हे बघ इकडे आपलं एक पिंजरो असा होडी लावलंय थंय, होडी यांनी येऊची नाही, मी इलय सृष्टी थंय होडी येत बसला. तर मी जरा ह्यो उचलून बघतोय, बघूया किती गाव. हे बघा एक आपलं पिंजरो हा, तो उचलून बघूया.
बुडबुडे तर येतात असं एक तर दिसता, बघूया. हा असत एक दोन तीन चार पाच सहा सात, ह्याच्यात पण सात होत ऐकलं. आणि ह्याच्यात जरा दोन तीन मोठे होते. एक मासो इलो हा, कसलो तो खवळो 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 मासो इलो हा बुतून. चला आधी जाऊया होडीकडे, सोडून घेऊया. तर मित्रांनो पहिलीच पगोली आता उचलून बघतो. होडी घे असा असा, वा वा वा, पहिलीच पगोलीत मस्त पगोली दाखवतं रे बायो.
पडली टाकायचं होल बघा.
जाऊन दे टाक आता. चला पडली दाखवू म्हणता वैतागता कसला बघा, गप रावाचा लागता असा चिडला काय.
हं. होल तुमच्या हॉल आता सांगणार.
कॅश बघ कसे चकचकतो तुझे, पांढरे पांढरे झाले. <laughs> म्हातारा झालंस बाबू, माहिती नाही एकदा सांगितलं त्या पगोलेन उद्घाटन बरा केला नाही ती.
हम्म. पिंजऱ्यात
ते दुसरी बघूया. असा असा असा, वा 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 वा, दाखवूनच नाही मला कुर्ली केवढी आहे ते.
दाखवते आधीच पळतात.
काय इतकी घाय लागली आहे डब्यात टाकूची काय कळणार ना.
जमता
नाही हा
चप्पल झाली असते.
घे असा
हम्म. बघा आता काय
साईज ठीक आहे तशी ना, बरी आहे बरी आहे.
दिसता.
त्याच्यात घे बांधा घे ती. म्हणजे अजून एका बघूले आपली फेल नाही गेली आहे ना.
हम्म.
चला बघूया. लाव झाले ते दिसणार नाही, काळे पडले. चल बघूया, पटकन उचल आणि सट करून टाक. असा बऱ्यापैकी बऱ्यापैकी या. घे घे टाक टाक टाक. बरी गावली.
मोठे नाही गावले.
हा आता मोठे रोजच होय तर गावतील कसे, बारीक सारीक घेऊन जातात.
मोठे
हं. आम्ही टाकतो, बाकीचे नाही सगळे टाकणं. तर चल असा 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 नाही आयला माका वाटलं हा काळा काळा दिसला काहीतरी. कसली फास्ट जाता होडी. चलू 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 चल असं ए जात जात <laughs> अडणार असते.
दिसली
टाक, काय करणार, गरिबाचे पगोले जुने झाले.
पडली.
डब्यात
पण आपल्या एकाचच नाही गावली ना, दोघांच्याच नाही गावली नाही, एकाच नाही गावली, बाकी सगळ्यांच्याच गावली. वाघा अरे टकुला फुटायचा. अरे एका हातीन होलवून एका हातीन तो सर बावळे इले. आईला काय नाही
त्या बाजूकच राहून नाही ना बाजू.
असा वाय. बरी आहे बरी आहे. काटका बांधतस दाखव.
ह्याच्यात टाकू.
ह्याच्यात घे, ह्याच्यात टाक लवकर, टाक लवकर, टाक लवकर. होडी गेली, होडी गेली. ते टाक टाक टाक. मित्रांनो सृष्टी आता व्हिडिओ करता, मी जरा होडी होलवून उचलूचा प्रयत्न करते, कारण होडी होलवून कॅमेरा धरू शक्य होणार नाही, लोड भरपूर आहे, त्यामुळे होडी होलवून उचलू गावतील तर ट्राय करूया. काय आणतोस इकडे आतमध्ये काहीच नाही गावल्या ना.
त्या टोकापासून कायच नाही. असा
कसली आहे मस्त मोठी.
दाखवा. हम्म, बरी आहे बरी आहे.
चल खूप वेळाने एक गावली. असं
असा एवढी आहे बघ.
पाय थांब थोडं थांबवतोय.
अरे बाबा अडकला असा टाकतो.
बरी आहे ना?
हम्म.
हो थोडी पाठी घेतो.
<laughs>
असं बिना डेंग्यावाली डेंगेत नाही
बरे टाका.
कॅमेरा धरून होल तुका होलायचंय ना, होलवकच गावना नाही लोटा. वाक खाली वाक खाली वाक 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 वाक.
झाडा खालसून वाकान वाकान येवचा लागता.
काय करणार, मेहनत केल्याशिवाय काय मिळत नाही.
आता उठा का बसानच रावतलास असा.
असं ते पण घेऊया रशाची
हम्म. टाका ह्याच्यात.
लाकेवाली आहे ती कुर्ली लाकेवाली. बघा फिरायला मोबाईल खाली डिस्कोचा लाडको.
आणा हय.
बरे बरे एक डेंगो काळी काळी किट
उन्हात दिसणार नाही.
ना कमी आणि पाणी थंड आहे इकडं. असं असं मोठी
हम्म जायत बघा.
बरे बघ
हम्म दिसता बरे. बांधाक कुर्लेच गावले नाहीत बांधताला
काय बांधतलं
मोठे असले तरच बांधतो ना. बारकी
मीडियम शंभर ग्रामची होतं ते बघ, शंभर एकशे वीस ह्याच्यात घे.
टाकाय. Mix size.
सगळे पिंजऱ्यातले त्याच्यातच आहेत ना.
हो.
अशा पगोल्याक म्हणण्यासारखे नाहीच गावले.
त्याच्यात
बरी आहे.
बरी हा. दाखवा दाखवा अशी. हा बरी आहे. उन्हात दिसणार नाही रे. मोठा कुर्ल्यांचो डबो तसो तळाकच हा.
रोजच भारान कसो गाव तुका डबो, कधीतरी गावतले कधीतरी नाही गावतले.
तळच भरलो हा.
गावात त्याच्यात समाधान मानायचा, रोज माका भरून
वाका वाका वाका
असा म्हणायचा नाही, समजलं?
टाका. काय म्हणतात?
रोजच डबो भरान होयो असं म्हणायचं नाही, गावात त्याच्यात समाधान. हम्म असा बाय शेवटचा पगोला.
खेकडा
अजून दोन आहेत ना आपले,
टाका टाका. काय परत पाटी काय येईल पान?
आपण दोन तकडे टाकले होते उचलून येतो. हे का आधी हवी पुढे टाकतो
हां हां
उचलून. हा ना,
अगदीच लहान हा.
मग अगदीच ना, ठीक आहे.
बघूया.
काय
असं साधारण एवढ्या लांब टाकलं घ्यावं ते नाही तर इकडे
बघूया.
पाणी असून तर चालत जाऊ काय.
मित्रांनो पहिल्या ट्रिपी घे बघा आमका एवढे कुर्ले गावले आणि थोडे पिंजऱ्यातले पण आहेत. आणि हे हे एवढे हे दाखव, डबू उचलला हा खातले. तर आता आपण शेवटची ट्रिप मारूया आणि म्हणण्यासारखी कुर्ली गावना नाही, त्यामुळे रवण्यात काय अर्थ नाही. जाऊया ना घरात.
हम्म. होय.
शेवटची ट्रिप मारूया आणि जाऊया. वाईट पालो पालो टाकूया याच्यात.
थोडं पालो टाकायचं. बारीक टाका त्याच्यावर.
मी तो हे इकडचे तीन उचलून घेऊन येते. हां,
किती आणला?
एका पगोल्यात दोन गावले बघ. एकच घेऊया एकात. नको धरा टाकूया, लहान आहे ना.
हम्म, लहान नको. मोठी झाली काय गावात. होय, लहान लहान.
चला आता तुका इथं ह्या घालून घे, डबो ठेवून एक अजून आता उचलून घेऊन. मित्रांनो आम्ही येऊन पोचलो बांधार, आपली होडी तिकडे लावलो. तर आपल्या कुर्ले गावले बऱ्यापैकी, नाही म्हटलं तरी तीन चार किलो कुर्ले गावले. पण ते आता असे दाखव गावाचे नाही, कारण कुर्ले बांधले नाही, मी बांधत बसले नाही. शेवटच्या ट्रिपिक तसं आमका कायच गावलं नाही, पहिल्या ट्रिपिक काय गावले तेच, त्यामुळे शेवटच्या ट्रिपीचा व्हिडिओच नाही केला. आणि आपलं मोबाईल स्विच ऑफ होत इल्लो, आता वाईट चालू केलं तर झालो. चला जाऊया आता घरी जाऊया आधी. ओके, पोचलो आपण घरी. आणि बघा आमका हे एवढे कुर्ले गावले, त्याच्यात पालो टाकलंय मी थोडं थोडं, नाही तर खातले. आणि हे बघा हे
बारीक आहे काय मोठे होते.
बारके, तर नाही म्हटलंच तरी तीन एक किलो कुर्ले आहेत ना.
हो.
तर व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.